नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? बघा, मी खूप दिवसानंतर ब्लॉग टाकत आहे, त्यामुळे ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. लय मोठा नाही टाक केलेला, फक्त 3 मिनिटाचा आहे. 3 मिनटं पण नाही, 2.75 मिनिटाचा आहे. चला चला चला, भूमी हाय करते. आम्ही चाललेलो आहे बाहेर, थोडा चेंज म्हटलं. ऊन खूप आहे, ऊन पण आहे, नंतर संध्याकाळी आभाळ येतं, काही या वातावरणाचं कळतच नाही. माणसं कलर बदलतात, सरडे कलर बदलतात, आता हे वातावरण पण कलर बदलायला लागलं. आता बघा मस्त हवा सुटलेली आहे. आहा, बघा मस्त पाणीपुरी खायला आलेलो आहे आम्ही आणि वरती आभाळ आहे. बापरे, काय सांगायचं आता. बघा मस्त मीडियम, मी मीडियम पाणीपुरी खाते, तुम्ही कोणती खाताय ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि भूमीचे पप्पा तिखट खातात आणि भूमी फक्त पापडी खाते. <laughs> तिला पाणीपुरीच आवडत नाही, ती पाणीपुरी खातच नाही. पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर आम्ही मस्त आईस्क्रीम घेतलं. खूप दिवसानंतर गेलो होतो बाहेर ना, त्यामुळं म्हटलं थोडं चेंज. नंतर थोडंसं डीमार्टमध्ये गेलो आम्ही, मस्त सामान घ्यायचं होतं थोडं. आणि भूमीला दिसले बिस्किटं, बिस्किट दिसल्यावर ती इतकी नाचायला लागली ना, तिने आहेत नाही तेवढे क्रीमचे पुडे उचलून घेतले. बघा कशी करते, असं वाटायला लागले की सगळंच घरी घेऊन जाते आता. खूप दिवसानंतर बाहेर गेल्यानंतर मग तिला पण थोडा आनंद झाला ना, आणि मला पण आनंद झाला. आणि खूप दिवस झाले मी टाकलं नाही आहे व्हिडिओ, कारण की कसं थोडं ही पण आज तिला जास्त कळायला लागले ना जास्त, त्यामुळं ती थोडा त्रास पण देते. आणि व्हिडिओ पण म्हणजे आता थोडंफार काढायचं म्हटलं तर काढताच येत नाहीत. बरं, तुमचं काय चाललं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी लाईव्हला पण आलेली नाही आहे दिवसभर, भूमी काहीच करू देत नाही आणि आता ती 10 नंतरच झोपायला लागलेली आहे, त्यामुळं लाईव्हला पण येता येत नाही जास्त. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बघा मस्त भूमीनं आहेत नाही तेवढे बिस्किटं घेतले. आम्ही गेलो मग जाता जाता गाडीवर इतकं छान वारं लागत होतं ना, ह्यांना म्हटलं गाडी जरा स्लो घ्या, फास्ट घेऊन कसं वातावरणाचा आनंद घेता येणार नाही ना. मस्त गाणं म्हणत गेली, ही गुलाबी हवा वेड लावी जीवा. असा आनंद कधीतरी घ्यायला हवा ना लाईफमध्ये. किती धावपळीचं आयुष्य असलं तरी आपल्याला थोडंफार एन्जॉय करायलाच लागतं. चला आता मी आलेली आहे घरी. आता मी मस्त, मला अजून स्वयंपाक करायचा आहे. पाणीपुरी जण खाऊन आलो, पण पूर्ण पोट भरून नव्हती ना खाल्ली त्यामुळं. आणि परत भूमी पोट भरून जेवली नाही की झोपत नाही लवकर. जाऊ दे, तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.